अ, नमस्कार, पैशाची अ, कार्यशाळा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं सर स्वागत करतो. आज अ, संध्याकाळचे आठ वाजले. आम्ही अ, dyanradha बँकेच्या आपली भगवान विद्यालयाच्या स- समोर जी शाखा आहे, संत नामदेव नगर धानोर रोड आहे, इथं बसलेलो होतो.
धानोर रोड.
तर अ, संध्याकाळ झाली, आम्हाला इथं येऊन बसायचे काय कारण आहे? तर अ, आपल्यासोबत आहेत, अ, आपलं नाव काय सरजी?
मुंडे.
पूर्ण नाव सांगा.
मुंडे अशोक.
मुंडे. अ, नमस्कार, मी अमोल बागलाने. पैशाची कार्यशाळा या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं सर स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत अ, dyanradha यांचे ठेवीदार अ, मुंडे साहेब. मुंडे साहेब, आपण आपल्याबद्दल सांगा.
माझं नाव मुंडे अशोक. मी dyanradha बँकेत पैसे ज्यावेळेस केलं त्या dyanradha बँकेचा असा प्रॉब्लेम झाला त्यावेळेस मी स्वतः उभा राहिलो आणि एवढं सहकार्य केलं मी त्यांना की बाबा माझे पैसे गर्दी गर्दी करू नका, घाई करू नका, एवढं सह प्रत्येक बँकेच्या उभं ती आज अशी परिस्थिती होती, बँकेवाले कर्मचारी बिलकुल गिनायलाच तयार नाही. तर मा माझं एफ डी मॅच्युअर झाल्या मॅच्युअर झाल्या एफ डीला त्याचं व्याज हळूहळू बंद केलं. पुन्हा चालू एफ डीचं बी व्याज इंटरेस्ट एंट्री टाकायला बंद केलं. आणि मी म- त्यांना म्हणलं माझा एंट्री टाकून घ्या, ट्रीटमेंट द्या. नाही नाही, औरंगाबादहून माणूस यायला चलवतोय, म्हणजे ट- टिंगल टवाळी उडवायला कर्मचारी बिलकुल ते हे दे द्यायलाच तयार नाहीत मला.
तर याच्यामध्ये कुटे साहेबांनी अ, बँका उघडल्या पाहिजेत, प्रत्येक बँक उघडली पाहिजे. ग्राहकांचं समजा ते ठेवीदार आहेत, ठेवीदारांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. तुम्ही तारखा द्या, आमचं काय म्हणणं नाही, तुम्ही तारखा द्या, पण बँका उघड्या ठेवून द्या. तुम्ही त्यांचा एक फेसबुकवरती व्हिडिओ येतो, तो व्हिडिओ बघतात, तुम्हाला कसं वाटतंय?
आ, कुटे साहेब आम्ही बघितलेच नाहीत. कुटे साहेब म्हणजे त्यांची गाठ घालून द्या म्हणलं, ते गाठ ते बिलकुल काही म्हणजे सहकार्यच करायला तयार नाहीत. कर्म साहेबाकडे सांगा, अगोदर मला म्हणले साहेबाला भेट घालून देतो, साहेबाकडे घेऊन जातो. ते पण आता म्हणतात आम्ही केव्हा म्हणलं, आम्हाला काय माहिती आहे, तुम्हाला कोण असं म्हणजे असं बोलतात ते कर्मचारी.
मग हे आता समजा कधीपासून
याच्यामध्ये माझं एवढं नुकसान झालंय, ऑक्टोबर महिन्यापासून आजपर्यंत माझा जे धंदा हजार पाचशे रुपये व्हायचा ते शंभर दीडशे रुपये डो- आणि माझ्या डोक्यावर सध्या परिणाम झाल्यासारखं झालं. त्याच चक्करमध्ये सारखं मी काय करतो हे सध्या मला कळायला तयार नाही.
मेंटली डिस्टर्ब झाला समजा.
मेंटल डिस्टर्ब झालाय. त्या बँकेत आलं, बँकेत बी योग्य उत्तर देत नाही कोणी.
बँका उघड्याच नाहीत ना सध्या, आता पलीकडं बँक दाखवा, आपण बँक शाखेमध्ये
बँक उघडं नाही, त्यांचा फोन नंबर दिले शं- दहा पंधरा फोन आहेत माझे, एकाचा फोन उचलीत नाही, बिलकुल फोन कोण उचलीत नाही.
त्यांनी म्हणजे एक व्यवस्थित यंत्रणा
मोबाईलवर दिले ते फोन, ह्या फोनना संपर्क करा, त्या फोनना संपर्क करा, पण फोन कोणी उचलीत नाही.
बरोबर.
म्हणजे काही सहकार्याची भावना बिलकुल नाही.
तर आता ह्यांनी तारीख दिली ती एकवीस, आज मला वाटतं चोवीस तारीख आहे का, सत्तावीस तारीख आहे.
हो, सत्तावीस आहे.
म्हणजे सहा दिवसानंतर काही काही घडामोडी किंवा काही बातम्या
काहीच नाही, काही नाही, काही सांगत बी नाहीत नेमकं काय कधी होणार, काय विचार केला काही सांगत नाही.
बऱ्याच जणांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी केल्या आहेत, तर त्यांच्याबद्दल काय म्हणणं की?
आम्ही तर बिलकुल पोलीस स्टेशनचं काय नाही, आम्ही उलट सहकार्य केलंय त्यांना, सहकार्य केलंय. मी स्वतः उभा राहून असंच बँकेच्या समोरून गर्दीमध्ये उभा राहून सांगितले की पैसे कुठं जात, माझे सध्या एवढे एवढे पैसे आहेत, एफडीचे कागद वर करून लोकांना दाखवलं, काही गोंधळ करू नका, काय करू नका, असं मी स्वतःही केलं ना. आज मला स्वतःलाच ओळख द्यायला तयार नाही, बिलकुल ओळख.
बरोबर
बँकेत येतो, चक्रा मारतो, त्या फोन लावला तर फोन उचलीत नाहीत, विचारायला गेलं कधी होणार आहे किंवा याच्यावर मला माझ्या पासबुकवर किती काय झालंय, काय त्याचा हिशेब द्या, काहीच नाही. मशीन बंद आहे, मशीन कधी चालवलं तर औरंगाबादून यायला माणूस चलवतोय वाटानं, म्हणजे बोलण्याची भाषा नाही तशी, वाटानं चलतो का ते माणूस?
बरोबर. <laughs>
हा,
एवढे तिरुमला सारखी एवढी मोठी इंडस्ट्री तिचं भारतभर नाव झालं, जगभर गाजली गेली, त्या इंडस्ट्रीचे नाना पाटेकर सारखे ब्रँड अँबॅसेडर राहिले, माधुरी दीक्षित सारखी ब्रँड अँबॅसेडर राहिली कोकोनट ऑइलचं, पुन्हा अजून कोण ब्रँड अँबॅसेडर होते त्यांच्या, शिल्पा शेट्टी सारखी ब्रँड अँबॅसेडर होती, मिल्क प्रोडक्ट होते, पेंड होती. मग एवढा मोठा उद्योग समूह अचानक कोलमडला कसं किंवा काय, त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं?
आता त्यांची त्यांनाच माहिती नेमकं काय केलं त्यांनी, तर आम्हाला काहीच नेमकं सांगता येत नाही तसं.
बरोबर बरोबर
उद्योग कसा कोलमळा, काय त्यांनी काय केलं. आणि आम्हाला काय वाटत होतं किंवा पैसे कधी द्यायचे ते, पण आम्हाला कमीत कमी साहेबाची भेट घालून तरी द्यावा. आणि तसा शब्द होता कर्मचाऱ्याचा.
बरोबर
मी सुरुवातीला आलो त्यावेळेस म्हणले तुम्ही तुमचं नुकसान करून घेऊ नका, पैसे कुठे जात नाही, आम्ही तुम्हाला साहेबाची गाठ घालून देतो. कसलं म्हणजे असं समोर समोर कधी बघितलेलंच नाही आम्ही साहेबाला. तर कमी कमी त्यांना भेटलं, ते म्हणले ना आम्ही असं असं करू, तर आम्ही त्याचं ऐकू, पण ते तेवढं बी त्यांची तयार नाही किंवा फोन बी उचली नाहीत बिलकुल.
बरोबर.
साहेबाकडे फोन द्या म्हणलं ते द्यायला तयार नाही किंवा फोन नंबर सांगायला तयार नाही, फक्त मोबाईलवर दिलेत नंबर पाठवून किंवा ह्या या नंबरला कॉन्टॅक्ट करा, आणि ते फोन लागत नाही.
नंबर लागत नाहीत, फोन लागत नाहीत, बँका उघड्या नाहीत. आणि मग सामान्य खातेदार समजा जे मोबाईलच वापरत नाहीत, ज्यांचे समजा म्हातारपणी त्यांनी त्यांच्या काही समजा पैसे ठेवले होते की म्हातारपणी तिथे एफ डीच्या स्वरूपात कामाला यावे, दोन पाच रुपये खर्चून त्यांचं दिनचर्या चालावी,
फक्त रिक्षावरच मी दहा दहा रुपये जमा करून दिले ठेवले ते, दहा दहा जीवाला सध्या काही खाल्लं नाही. दहा रुपये येऊ, शंभर येऊ, पाचशे येऊ, असं जमा जमा करून मी त्यातला जसं बँकेत पैसे टाकले एक रुपया सध्या मी घरी उचलून इथून नेलेला नाही, एक रुपया कधीच.
मग आता एफ डी धारक आहेत हे, त्यांचे आता इतक्या गरीब माणसाने एवढा विश्वास ठेवला कुटे साहेबावरती आणि थोडे थोडे करत पैसे साचवले, आणि आज साहेबांनी त्या विश्वासाचं काहीतरी चीज करावं आणि त्यांनी सगळ्या खातेदारांचे पैसे द्यावे. पुन्हा तुम्ही कुटे साहेब फार मोठे उद्योजक आहेत, त्यांना आम्ही आपण दोघांनी सांगण्यात की मोठे नाहीत, पण त्यांच्याकडून काहीतरी घडामोडी घडायला पाहिजे, ट्रान्सपरन्सी दिसली पाहिजे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं काय की बाबा आपण समजा एक गाडी घेतली, गाडी घेतली आपल्याकडून पैसे भरायला उशीर झाला आपल्याला ड्यू लागतो. आज माझ्या दोन फेब्रुवारीला पैसे मॅच्युअर झाले, मग माझ्या एफडीचं काही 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 त्याचा अर्थच नाही का? मॅच्युअर झाला मी समजा पैसे नाही उचलत आमची गलती, पण मॅच्युअर होऊन तू पैसे नाही दिले त्याचं याच भेटायला पाहिजे ना, त्याचा इंटरेस्ट द्यायला पाहिजे ना, त्याचं काहीच नाही. हळूहळू ते बंद केलं, पुन्हा चालू ह्याचा मेसेज आहे ते बंद होऊन गेलं. म्हणजे नेमका अर्थ काय व्हायला लागला याचा की बँकेचा? तर मी महिन्याचे महिने मेसेज टाकीत होतात ना, ते बी कालच्या एक तारखेपासून बंद केलं.
अं, अजून एक अपडेट आहे किंवा त्यांचं सुरेश ज्ञानोबा कुटे म्हणून एक फेसबुकवरती पेज होतं, तर ते पेजही आजपासून गायब दिसायले मला, किंवा त्याच्यातून अपडेट टाकायली ती.
हो हो,
तर अं, म्हणजे संभ्रमाचं ना वातावरण आहे एफ डी धारकामध्ये.
त्याच्यामुळे संभ्रम वाढायला किंवा ते सगळंच बंद कसं काय व्हायला लागलं हळूहळू बंद.
बरोबर
म्हणजे एक तर मॅच्युअर झाल्यावर त्याचं बंद झालं, पुन्हा चालू याचं बी ते जे करीत होते तेही बंद झालं. हे जरी येत राहील तरी आम्हाला समाधान वाटलं, म्हणजे ते एकदम खच्चीकरण केल्यासारखं. आणि कर्मचाऱ्याला विचारलं होतं ते आम्हाला काय माहित नाही, तिकडे बोला इकडे, कुणाला बोला नेमकं?
बरोबर
कर्मचाऱ्याला बघूनच आम्ही हे केलं होतं ना, कुणाला बोलायचं कुठं? तुम्ही पैसे न्यायला आलते ना, पैसे न्यायला कर्मचारी आलते ना, नाही तर मग आता आपण बोलायला गेलो की चाललो आम्ही असं करते.
बरोबर. तर काय अनुभव समजा आता एक वर्ष झालं ह्या गोष्टीला, घटनेला एक वर्षापासून तुमचं अडकले,
हो, एक वर्ष झालं. एक वर्षापासून जे पैसे टाकले त्याच्यापेक्षा माझं धंद्याचं नुकसान त्याच्यातच झालं, त्याच बँकेच्या नादामध्ये, दुसरं कामच नाही. आणि माझ्या डोक्यावर सध्या तितकाच परिणाम झाला, मला काही लक्षात राहत नाही, काय नाही, काय बोलावं ते कळत नाही, समाधानकारक कोणी फोन उत्तरच देत नाही कसलंच.
हॅरेसमेंट झालं. अं, मागच्या वर्षी समजा जो उत्साह होता तुमचा धंदा करण्यामध्ये तो ह्या वर्षी राहिला का?
नव्वद टक्के कमी झाला, फक्त दहा टक्के.
आणि घरची हलाखीची कशी परिस्थिती काय?
घरची फक्त एक आई आहे आणि लोकांच्या घरामध्ये आम्ही राहतो, तसंच फुकट दिले राहायला त्या घरामध्ये आम्ही राहतो, पत्र्याचं शेड आहे. आणि ही कंडिशन अगोदर ज्यावेळेस मी कर्मचारी मला फोन केला की बोलत होते, ही कंडिशन दाखवायला मी त्यांना घरी घेऊन गेलो. आमच्या त्या बँकेच्या कर्मचाऱ्याला मी घरी दाखव म्हणलं, आमची आई अशी पडलेली, माझी कंडिशन अशा अशी, हे त्यांना दाखवल्यापासून पुन्हा पण त्यांनी मला नंतर जास्त निग्लेक्ट करून टाकलं मला.
<laughs> म्हणजे काही माणसांचे पैसे दिले गेले आणि काहींचे बाकी राहिले,
पैसे दिले, काही माणसाचे दिले त्यांना, ज्यांना द्यायचे त्यांनी कर्मचाऱ्यांनी त्याला सहकार्य करून पैसे दिले, पण ज्यांना द्यायचे नाही त्यांना बिलकुल सहकार्यच करीत नाही.
आणि ती काही चेक्स वगैरे दिले होते त्याचं काय?
हा, चेक दिलेत
मग ती चेक आता अं, टाकला तुम्ही बँकेमध्ये? नाही टाकला.
नाही, आम्हाला नाही दिला चेक, काही लोकांना चेक दिलेत, आम्हाला म्हणजे काहीच नाही.
काही माणसांना चेक दिला, मग त्यांची डिपॉझिट.
मी काही म्हणजे त्याच्यावर मी त्यांना एवढा त्रासच दिला नाही, मला चेकच पाहिजे, मला हे कुठल्या लाईन लाईनला सध्या उभं राहिलो नाही, फक्त विश्वास टाकला. आम्ही सध्या लाईनला उभं राहिलो, आमचं काही ना काही झालं असतं, आम्ही विश्वास टाकला, त्यांनी सांगितलं तसं आम्ही ऐकत गेलो.
मग आता सध्या म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे समजा आता बँकेच्या दारात आपण ह्या टायमाला बसलोत आपण, अजून काही त्यांचे कोण अपडेट नाही, बँक उघडी नाही, मग पुढची पावलं काय राहणार?
आता आम्ही याच्यानंतर एक वेळेस उपोषणाला बसणार आहे आणि त्याच्यानंतर पुढचं पाऊल जे नशिबावर ते मग ते कारवाई करणार आम्ही.
आज सध्या कंडिशनला अंबड तालुक्यामध्ये बँकेपाशी एक अकरा दिवसापासून लोक उपोषणाला बसलेले आहेत.
हो,
तुमचा जवळपास पासष्ट लोक उपोषणाला बसले इथं. आज beed शहरातले, beed जिल्ह्याभरातले चोवीसशे कोटी बँकेकडे आहेत. मग एवढा विश्वास, एवढ्या ठेवी, तर मग ठेवीदारांनी करायचं काय?
आता काय पर्यायच नाही ना काही. आत्महत्या केल्याशिवाय काही पर्यायच नाही.
बरोबर.
आत्महत्या केल्याशिवाय काहीच पर्याय नाही ना. जे काय दहा पाच रुपये आपल्या जवळ पूर्ण नील नील पैसे त्यात ठेवले ना, काय कारण पर्याय काय आता त्याच्यात?
आता एक बैठक झालती, मीटिंग झालती, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं
मिटिंग झाली त्यावेळेस विश्वास वाटला आम्हाला होईल काहीतरी म्हणून, आणि तसे त्यांनी शब्द दिला होता.
आहे? तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ आता आलता कुटे साहेबांचा, तर तो तुम्ही बघितला का?
नाही बघितला, पण त्यांच्यावर आमचा विश्वास आहे देतील म्हणून. पण कर्मचाऱ्यांनी सहकार्य करावं, कमी कमी बोलण्याचं, त्यांनी फोन उचलावं, त्यांनी भेटावं,
तर तुमचं काय म्हणणं आता त्यांनी काय करावं म्हणजे नेमकं सध्या?
पैसे द्यावात समजा त्यांनी.
पैसे द्यावे. आणि मग आता आपण बँकेत समोर उभा आहेत, बँका उघड्या नाहीत, तुम्ही आपण कॉन्टॅक्ट लावलं तर त्यांचा फोन नंबर चालू नाही,
मग तेच व्हायला लागलं ना, बँक उघडी नाही, उघडली तर ते तसं समाधान कर उत्तर देत नाहीत, किंवा कोण मालक आहे त्यांच्याकडे आम्ही पोच करा किंवा त्यांना बोलायला द्या, तेही देत नाहीत.
कंपन्या चालू नाहीत.
हो, कुठंच काही नाही. आणि बोलायला चान्स देत नाहीत, फोन लावून द्या मला ते देत नाहीत.
तर हे जर असं चालत राहिलं तर एक दिवस पैसे बुडतील असं कंडिशन.
वाटायला लागलं, तसं वाटायच लागलं ना. आता काय आशा म्हणजे काय आशाच संपल्यासारखी झाली ना आता. ह्याच्यापेक्षा अजून काय आता तुम्हाला सांगतो, त्यांनी तारीख ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर मध्ये आपली बँकच चालू होणार आहे, तुम्ही काय काळजी करू नका. नोव्हेंबर डिसेंबर नो डिसेंबर गेला, जानेवारी मध्ये म्हणले पहिल्या ह्याच्यात होणार, मग ती तारीख गेली, फेब्रुवारी गेला, मार्च गेला, आता एकवीस तारीख म्हणले लास्ट वाढून तारीख घेतो तुम्हाला, वाढून त्याच्या आतच सगळं पैशाचं, एकवीस तारीख बी गेली. मग आता काय आशा काय राहिली?
म्हणजे कसं होतंय आता समजा माझ्या आईचे पण एक लाख रुपये आहेत, तर म्हाताऱ्या माणसासाठी एक लाख रुपये म्हणजे त्याचं आयुष्यभर म्हणजे म्हातारपण ते त्यात जाऊ शकतं. एका म्हाताऱ्या माणसाचं म्हातारपण हिरावून घेतल्यासारखं तुम्हाला वाटतं?
मग वाटत नाही ते का आता माझं सध्या माझं आता वय झालंय, मी जे तरुणपणापासून जे पैसे पूर्ण जमा केलेत तर टोटल इथंच ठेवले ना मी.
बरोबर.
दुसऱ्या बँकेत सध्या पैसे होते दहा पाच रुपये, ते सध्या काढून इथंच आणून ठेवले. म्हणजे माझ्याकडे आता काय सध्या स्वतः जागा सध्या मी लोकांच्या पालवण चौकमध्ये धांडेच्या जागेमध्ये आम्ही बिगर पैशाच राहत होतो. आम्ही पत्र्याचं बारीक चोडे शेड आहे, त्याच्यामध्ये आमची आई आजारी असती, इतक्या अडचणी आल्या आता पैशाच्या तुम्हाला सांगतो आत्महत्या करायची पाळी आली,
आणि ह्या समजा गोष्टीचा कुटे साहेबावरती काही परिणाम होतो, ठेवीदारांना एवढा त्रास होतोय,
काही दिसत नाही.
किंवा बँकेचं मॅनेजमेंट आहे, काही मॅनेजर असतील, काही आता एक मॅनेजरचा कॉल व्हायरल झाला किंवा तो एक उद्धटपणे गेवराईच्या कस्टमरला बोलतोय, तर त्याच्याबद्दल काय म्हणतो?
मॅनेजर इथले कर्मचाऱ्याला आपण बोलायला गेलं ते म्हणजे मॅनेजरला मॅनेजर गेला बँक बंद झाल्यापासून तिसऱ्या दिवशी पळून, कबाडे नाव होतं त्यांचं, त्याचा कॉन्टॅक्ट नाही, काय नाही काय नाही.
बरोबर.
मग ते आम्ही काय आमचा काय मॅनेजरला बोला म्हणते मालकाला भेटा, कुठेही मालक कुठेही मॅनेजर, कोणाला भेटायचं?
म्हणजे एकंदरीत असं क्वेश्चन मार्क करून ठेवला त्यांनी. मॅनेजर नाही जागेवर, बँकेत गेलं बँक नाही, मी अर्ज कुठं करू शकत नाही, स्लिप भरू शकत नाही, चेक दिला तर
नाही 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 ते एंट्री स्लिप ब्लिप काय सगळंच बंद केलं, म्हणजे संशय वाढायला लागला ना त्याच्यामुळं.
ऑनलाईन ॲप होते, ए टी एम होतं, एवढ्या शाखा.
हो.
तर अतिशय संभ्रमाचं वातावरण आहे खातेदारामध्ये, ठेवीदारांमध्ये, किंवा नेमकं करायचं काय. आणि आज पेज सुद्धा बंद झालेलं आहे. आणि मग आपण जेवढे ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांनी एकत्र येऊन काहीतरी समजा केसेस म्हणा किंवा आंदोलन म्हणा करण्याची गरज तुम्हाला वाटते का?
आहे ना गरज. त्यांनी जर समाधानकारक उत्तर नाही दिलं ते ते पावित्र्य घ्यावंच लागेल. शेवटी लास्ट पर्याय केस करणे हाच आहे, दुसरा काय आता.
बरोबर. एक गरीब माणसासाठी एक दहा हजार रुपये सुद्धा फार मोठी रक्कम असते, कारण त्याने तिळतिळ करून कुठेतरी जीवाचा पोटमारा करत करत पैसे वाचवलेले असतात. आणि पैसे अचानक असे अडकून पडल्यानंतर कुणाच्या पोरीचे लग्न असतील, कुणाचा आजारपण असेल, कुणाचा वृद्धापकाळ असेल, कुणी घरामध्ये
आजारीपणाला आमच्या घरात आमच्या आईचा ह्याचा टाइम आलेला आहे, तुम्हाला सांगतो. आता दवाखान्याला सध्या अडचणीत सिटी स्कॅन करायचं ह्या भानगडी करायला तर एक रुपयाचं काही खरं राहिलं नाही.
एक म्हणजे आसपासच्या खेडेगावामध्ये एक व्यक्ती त्यांचे पैसे अडकले तर त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला, ते पैसे पैसे एवढे मोठे. तर
माझ्या सध्या जवळजवळ नाही म्हणलं तरी पन्नास टक्के माझ्या लक्षात आहे नाही. आता तुम्ही मला समोर आले तर मला लक्षात सध्या आहे ना माणूस, म्हणजे इतकं हँग झालं सगळं झालं.
बरोबर, त्याच धुंदीमध्ये त्याच ह्याच्यामध्ये
त्याच धुंदीमध्ये दहा रुपये दुसरे कमवायचं ते त्याच dyanradhaचा कुठे विषय निघाला तिथंच डोकं लावून बसल, म्हणजे असं झालंय परिणाम. म्हणजे जे काही कमाई होती ते पूर्ण आज आठ महिन्यात टोटल कमाई घटली माझी.
म्हणजे मराठीमध्ये एक म्हण आहे, ज्याचं जळतं त्याला कळतं.
हो.
तर समजा ज्याचे पैसेच नाहीत त्याला हे काही वाटत नाही किंवा
आणि तेवढं झालं नसतं, ह्यांनी जर समाधानकारक उत्तर दिले किंवा बोलले असते किंवा फोन उचलला असतं ते झालं नसतं. पण ते म्हणजे कुठंच काय म्हणजे मानसिकता हरवल्यासारखं वागायला लागले लोक, मानसिकता हरवल्या हरवल्यासारखं.
बरोबर
मी परवा आलतो पासबुक घेऊन, म्हणलं मला एंट्री मारून घ्या, ते बंद आहे म्हणले मशीन, कधी चालू व्हायची, यायला औरंगाबाद माणूस, एंट्री मारायला किती टाइम लागतोय.
बरोबर
हे समाधान तर करावं, देणं हो ना या या गोष्टीचं समाधान करायला पाहिजे.
बरोबर
मेसेज येत होतो महिन्याला, ते मेसेज बी बंद झाले, नेमकं काय कारण आहे असं, म्हणजे याचा अर्थ काय व्हायला लागला.
बरोबर.
हा?
म्हणजे असं संभ्रम तयार करत करत
आता मला काय म्हणायचंय की अगोदर एफ डी मॅच्युअर झाली, मॅच्युअर झाली तरी आपण एफ डी डबल करायला येत नव्हतो, ऑटोमॅटिक मॅच्युअर होत होती. मग आताच का व्हायना,
<laughs> बरोबर.
आम्ही कधीच मॅच्युअर करायला परत डबल रिन्यू करायला आलेलो नाही, ऑटोमॅटिक रिन्यू होती, आताच का व्हायना. म्हणजे एका मुद्दाम जाणून जाणून बुजून त्रास द्यायचं काम चालू आहे, जाणून बुजून.
अतिशय सर्वसामान्य कुटुंबामधले लोकांचे पैसे आहेत आणि कुटे साहेबांनी beed जिल्ह्याचा विश्वास आहे, एक धडाडीचे उद्योजक आहेत, अर्चना सुरेश कुटे असतील, त्या उद्योजक आहेत, महिला, त्यांना खूप सन्मान मिळालेले आहेत, खूप मोठे पुरस्कार मिळाले आहेत. आणि पाच हजार लोकांचे म्हणजे कामं गेली, कर्मचारी खूप होते. तर beed जिल्हा एक दहा वर्ष मागं गेल्यासारखं तुम्हाला वाटतं का?
वाटलं व्यवहारच पूर्ण थपलाय. आज मार्केटमध्ये धंदा सध्या चालायला नाही. मोठ्या मोठ्या दुकानदाराला विचारतो मी, पूर्ण धंद्यावर परिणाम झाला, सगळ्या धंद्यावर
मोंढ्यामध्ये त्यांचं ज्यांना ज्यांना व्यापाऱ्यांना तेल जात होतं त्या व्यापाऱ्यांच्याच एफड्या होत्या. मग त्यांनी ज्यावेळेस तेल चालू केलं तर मग ते म्हणले तुम्ही पहिल्या पैशातून कट करा. मग ते जे रोटेशन होतं तेल उद्योगाचं ते सुद्धा कुठेतरी ठप्प झालं. आज युनिट्स बरेचसे चालू नाहीत, त्याच्याबद्दल काय म्हणणं तुमचं?
झालं ना तसं.
म्हणजे आज कुठल्याही खेडेगावातल्या टपरीवर जर गेलं तर तुम्हाला tirumala तेल मिळत होतं.
हो हो
आज तेल सुद्धा उपलब्ध नाही आहे, बँक चालू नाही आहे. मग ही कशाचे लक्षण आहेत? किंवा काही अनावश्यक इन्व्हेस्टमेंट झाल्या तर मांजूर सीमेपाशी एक प्रॉपर्टी आहे त्यांची, किंवा काही बिल्डिंग्स येतात, किंवा इकडं वायभटवाडीला पूर्ण परिसर आहे.
हो.
मग एवढं धडाडीने त्यांनी एवढं मोठं केलं पत्त्याचा डावासारखं, मग अचानक ग्रुप कोसळला, कोलमडला किंवा पैसे हे, मग त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं?
आता ते आपल्याला काही कळायलाच तयार नेमकं झालंच कसं.
बरोबर
हो, पैसे गेलेच कुठं, नेमकं कशामध्ये गेले?
तुम हां बरोबर बोल ना.
त्या ठेवी जे आपण ठेवलेले हे पैसे नेमकं वापरलं कशाला? कर्ज समोरचे कुठं दिलं का, कशा धंद्यामध्ये गुंतवलं का, काय झालं नेमकं, काही ताळमेळच लागायला नाही पाहिजे.
कुठे साहेबांनी स्वतः समोर यावं, बँका उघडाव्या, बँक कर्मचाऱ्यांनी समोर यावं, मॅनेजरांनी समोर यावं. तुम्हाला समजा खरंच लोकांचे पैसे द्यायचे तर तुम्ही स्पष्ट सांगा की आम्ही पैसे देणार आहोत. समजा एखाद्या माणसाचे दहा लाख रुपये असतील तर त्याला तुम्ही पाच पाच हजार रुपये द्या, पण द्यायला चालू करा. तर तुम्हाला काय म्हणायचं याच्याबद्दल?
मला एकच म्हणायचं की त्यांनी आम्हाला शब्द दिला होता सुरुवातीला की तुम्ही नुकसान करून घेऊ नका, लाईन लावू उभा राहू नका, नुकसान करून.
बरोबर
आम्ही ऐकलं, मग आज नुकसान व्हायला नाही तर काय, माझा समजा महिन्याचा जे इंटरेस्ट होता ते बंद झाला सगळं. म्हणजे आज एक वर्षभर जर ते पैसे बसून राहायचं मग नुकसान नाही तर काय झालं, ते किती रुपयाचं नुकसान झालं, तेवढं कमवायला हाजरीनं होतंय का आता?
बरोबर नाही होत.
नुकसानच व्हायला म्हणजे नुकसान करायला ते. त्यांचा शब्द काय की तुम्ही नुकसान करून घेऊ नका, मग आता नुकसान व्हायला नाही तर काय.
बरोबर
ज्यांनी ऐकलं नाही आणि ज्यांनी बिलकुल ऐकलं नाही, काही म्हणजे आरवी बोलणं किंवा दटिंग काढा गुंडागिरी करून पैसे काढले ते फायद्यात, तेच फायद्यात राहिले म्हणायचं. आपण ऐकून घेतलं मग आपलं नुकसान जास्त करायला लागले, ते नुकसानच आहे ते.
बरोबर. तर तुमचं आपण समारोपाकडे जात आहोत की तुमचं नेमकं आता काय म्हणणं आहे? समजा आता आपण ह्या व्हिडिओ कुठे सेवाकडे पोहोचावा, बीडच्या जनतेकडे पोहोचावा, जे ठेवीदार आहेत त्या सगळ्या ठेवीदारांकडे पोहोचावा, तर त्यांना तुमचं काय म्हणणं आहे नेमकं? काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे?
पैसे द्यायला पाहिजे त्यांनी, पैसे द्यायला पाहिजे.
बरोबर
आमचं काय त्यांचे दुश्मन नाही किंवा आम्ही त्यांच्यावर प्रेम आहे म्हणूनच तिथं विश्वास आहे म्हणूनच पैसे टाकले होते. दुसऱ्या बँकेतून पैसे आणून टाकले होते इथं, म्हणजे काहीतरी विश्वास आहे म्हणूनच टाकले होते. पण त्यांनी विश्वासाला तडा जाऊन नाही द्यायला पाहिजे.
की अजून विश्वास ठेवा, वेळ द्या, वेळ द्या, वेळ द्या, तर त्यांना
पण ते वेळ द्यायला वेळ द्यायला वेळाला आम्ही कुठं भांडलो नाही किंवा कुठं त्यांना कुठं काही म्हणजे कुठंच काय कुठल्याच ह्याच्यात माझा व्हिडिओ किंवा माझा कुठे कॅमेरे दिसणार आहे, पण त्यांनी असं कमीत कमी बोलावं ना माणसाला, तोंडान तरी बोलावं, समोर सरळ सरळ चांगलं सांगावं. हे समजा समजा ती काही येतंय ते लोकांच्या समोर आता बँक उघड्या ते काम करायला पाहिजेत. मशीनीच कशा बंद व्हायला लागलेत.
बरोबर
हा, विश्वास आहे म्हणूनच केलं ना आम्ही.
बरोबर. ओव्हरऑल सगळ्या बँका इन कॅमेरा आहेत किंवा असं कोणी नाही किंवा एखादा ठेवीदार येईन इथं कर्मचाऱ्यांना हानमार करीन वगैरे काय, तर एखादं समजा घटना होऊ शकते त्या ठिकाणी पोलीस फोर्स मागवू शकते, तर त्यांनी कामकाजावर यावं, जे त्याला पैसे द्यावे, पुन्हा पूर्ववत व्हावं असं तुम्हाला वाटतंय का?
कर्मचाऱ्याला आम्ही कधी आर चांगलंच बोललो आम्ही, ते आम्हाला आमच्याशी चांगलं बोलत नाही, आम्ही त्यांच्या संग चांगलंच बोललो.
बरोबर
आम्ही गरीब माणसं, गरीब गरीब म्हणल्यामुळे तर जास्तच फायदा घ्यायला.
बरोबर
म्हणजे कुठलंच काही समाधानकारक काय माहित नाही आम्हाला, काय माहित नाही, तिकडे विचारा, ह्याला विचारा, त्या म्हणजे असं म्हणजे की विचारा कोणाला.
बरोबर. अतिशय बाहेर शेवट समारोपच करू बँकेपाशीच. बस. आज रात्रीचे साडेआठ वाजले तर आणि माणसांच्या अडचणी येतात, परेशानी आहेत की बुवा करायचं काय आणि कुठलाच मार्ग नाही. तर साहेबांनी बँका उघडाव्या, सगळ्यांना व्यवस्थित संदेश द्यावा, वेळ, वार, ठिकाण आणि थोडे थोडे दहा दहा टक्के जरी सगळ्यांचे पैसे दिलेत तर पूर्वपदावर येऊ शकते. आणि त्यांनी खरं बोलावं, सत्य मांडावं.
हा, खरं बोलायला पाहिजे.
तर तुमचं शेवट तुम्ही कुठे साहेबांना काय आवाहन कराल, बँकेला काय आवाहन कराल?
पैसे द्यावा, समोरच्या माणसाचा जसा शब्द दिला ते पाळावा, नुकसान करू नये. नुकसान करून घेऊ नका म्हणले त्यांनी, आता इथून पुढे नुकसान करू नये समोरच्याचं, आमचं हेच म्हणणं आहे.
शाब्दिक खेळ आता थोडं थांबवावं आणि पैसे वाटपाला सुरुवात करावं.
हो, पैसे द्यावा,
तर हे होते आपल्यासोबत मुंडे, रिक्षा चालक आहेत. अतिशय गरीब हालाकीची परिस्थिती, त्यांच्या आई आई आजारी असती, आई आणि हे दोघंच राहतात. तर निदान जे खूप हालाकीत आहेत, खूप गरीब आहेत, अशा व्यक्तींचे तरी पैसे कुटे साहेबांनी द्यावे आणि त्यांचं जे गेलेली प्रतिष्ठा आहे ती पुन्हा यावी यासाठी आम्ही सगळे तुम्हाला सपोर्ट करीत आहोत. तर तुम्ही याच्यावर काम करावं.
त्यांनी पैसे द्यायला पाहिजेत.
बरोबर
आणि त्यांनी जे शब्द दिलाय की आम्ही नुकसान करणार आहेत पै ना पै या जसे पैसे त्यांनी ते तसे पैसे द्यायला पाहिजे.
बरोबर. अजून तारखी वगैरे न देता त्यांनी डायरेक्ट.
आता तारीख बिरीख काय नाही दिलेली, एक एकवीस तारीख दिली, त्याच्यानंतर काय त्यांचं आम्हाला ऐका भेटलं नाही, कधी देणार काय असं काय नाही, बघू म्हणतात फक्त एवढंच.
अ, मी आव्हान करतो अ, सुरेश कुटे अ, यांना की बाबा बीड जिल्ह्याचं तुम्ही आन बान शान आहात, फार मोठे उद्योजक आहात. तुमच्यासारखा उद्योजक बँकिंग क्षेत्र असेल किंवा तेल इंडस्ट्री असेल, अ, दूध पुरवठा असतील किंवा स- साधी पेंड असेल, मिल्की म्हणून तुमची पेंड होती, या बीड जिल्ह्याला कधी ब्रँड एम्बेसेडर काय माहीत नव्हतं. एवढं पाच हजार लोकांना उद्योग अ, उद्योगाला लावलं तुम्ही, काम नोकऱ्याला दिल्या. आणि M I D C Beed M I D सीमध्ये काही बघण्यासारखं नव्हतं. ती रुमाला तुमची थाटात उभी होती. तुम्ही परत परत नव्या जोमाने या, तुमच्या काय अडचणी असेल ते जनतेसमोर मांडा. तुम्ही खरंच अडचणीत असेल तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू, पण तुम्ही असं लपवालपवी, छळ छळ कपट असं न करता स्पष्ट भूमिका मांडावी, बँका उघडाव्या आणि एकदम धडाडीचे उद्योजक म्हणून रिकमबॅक करावा. मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि विनंती करतो. धन्यवाद.